श्री स्वामी समर्थ. जी पण व्यक्ती आज हा संदेश ऐकेल त्यांचे जीवन कायमचे बदलणार आहे. या महिन्याच्या अखेरपर्यंत ती व्यक्ती तुमच्या जीवनात एक चमत्कार म्हणून येईल आणि तुमचे जीवन आशीर्वादाने आणि अनपेक्षित चमत्काराने भरले जाईल, ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नसेल. तुमचा यावर विश्वास असेल, स्वामींच्या आशीर्वादावरती विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा व शेवटपर्यंत ऐका. तुम्ही तुमच्या देवावर विश्वास ठेवता कारण की तो तुम्हाला तुमच्या नावाने ओळखतो. तो नेहमी तुमच्या चांगल्या गोष्टीचा विचार करतो. तो नेहमी तुमच्या आनंदाचा विचार करतो. त्याच्याकडे तुमच्यासाठी अधिक चांगल्या आणि उत्तम अशा योजना आहेत. गरजेच्या वेळी तो तुमचा आश्रय आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुला सांगतो, तुम्ही प्रार्थनेत जे काही मागाल ते तुम्हाला मिळणार आहे आणि ते तुमचेच असेल यावर विश्वास ठेवा. तुमची चांगली वेळ येत आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही एवढ्या आतुरतेने वाट पाहत आहात, ज्या गोष्टीसाठी तुम्ही एवढे आतुरतेने वाट पाहत आहात ती पूर्ण होण्याची वेळ आली आहे. हे तुमच्यासाठी घडणार आहे आणि तुम्ही ते खूप आशीर्वादाजवळ आहात. प्रत्येक कुटुंबात कोणीतरी आध्यात्मिक असते. तुमच्या कुटुंबातील एक जण आता हे वाचत आहे. तुम्ही लवकरच कर्जातून मुक्त होणार आहात, दुःखातून मुक्त व्हाल आणि करोडपती व्हाल. देव म्हणतो, तुम्ही खूप दुःख सहन केले, खूप वेळा परिस्थितीने तुम्हाला रडवलं आहे, पण आता मी तुम्हाला प्रचंड आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहे. आशीर्वादाची गरज असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा. भाग्यवंत ठराल व लवकरच तुमचे जीवन आशीर्वादाने आनंदित होईल. मी तुम्हाला आधी कोणाच्या ना कोणाच्या रूपात मदत केली आहे. मी आत्ताही तुम्हाला मदत करत आहे याची खात्री देतो. मी भविष्यात नेहमी तुझ्यासोबत असेल. तू माझ्यावर विश्वास ठेव बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुला विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करून सबस्क्राईब कर. तुझ्या इच्छा काही क्षणात पूर्ण होतील. कोणत्याही गोष्टीमध्ये बदल, कोणत्याही गोष्टीबद्दल चिंताग्रस्त होऊ नकोस, परंतु प्रत्येक परिस्थितीत धन्यवाद आणि प्रार्थना करून संकटमुक्त व्हा. एक डॉक्टर तुमचं जीवन वाचवू शकतो, एक वकील तुमचा वाद भांडणे मिटवू शकतो, एक सैनिक तुम्हाला शांतिपूर्वक जीवन देऊ शकतो, परंतु देवच तुम्हाला सर्वकालिक जीवन देऊ शकतो. तुमच्या आयुष्यात काहीतरी छान तुमच्या वाटेवर येत आहे. आश्चर्यकारक वेळेची, आश्चर्यकारक नातेसंबंधाची, सहवासाची, आनंदाची, यश वैभवमध्ये वाढ होण्याची अपेक्षा करा. तुम्ही तयार आहात का? असाल तर होय देवा टाईप करा.
प्रिय देवा, हा व्हिडिओ पाहणाऱ्या व्यक्तीच्या शरीराला उपचारासह स्पर्श करा, त्यांच्या आर्थिक गोष्टींना स्पर्श करा, त्यांच्यासाठी खरे प्रेम शोधा आणि तुमच्या आशीर्वादाने नवीन दरवाजे उघडा. प्रिय देवा, तुमच्या आशीर्वादाने त्यांचे दारिद्र्य नष्ट करा व त्यांचे जीवन तुमच्या प्रेमाने व तुमच्या आशीर्वादाने भरभरून जाऊ द्या. श्री स्वामी समर्थ. आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.